Finally we got the licence. आलं मला पाणी द्यायचं होतं मागं याला आपल्या बोर, सॉरी झाडांना, ठीक आहे. आणि बोरिंगचं ना ते कंटिन्यू लाल लाईट लागली रे, मला वाटलं गेली. आणि हां, अरे काल KKRने काय मारली यार, नारायण नारायण, मजा आली भारी. अरे कोलकाताचा आपण सपोर्ट आहे रे भाई. That is chaha. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. चला डायरेक्ट आता ना जिमला जाऊयात. आफ्टर ना लेग्स मारले असंच होतं. वेट बघा, विषयच नाहीये. चला. बाप रे, पण कधी मारा तेवढं वेट, लय वेट आहे, जवळपास 140, 140 150 किलो वजन आहे. बाप, मस्त वर्कआउट वगैरे झाला सगळं ठीक. आता आपण डायरेक्ट निघालोय RTO ऑफिसला, थोडंसं एक लिंबू पाणी पिऊन, कारण तो एक फॉर्म आहे आपला लर्निंग लायसन्ससाठीचा, तो फॉर्म सबमिट करायचा आपल्याला. फायनली पोहोचलो आपण इकडं, कारण की आता RTOचं ऑफिस शिफ्ट झाले. पहिल्यांदा आपण ना 10 वर्षापूर्वी आलो होतो टू व्हीलरचं लायसन्स काढायला, आता खूप दिवसांनी आलो, त्यामुळे आपल्याला माहीत नव्हतं. एक प्रिव्हिया बिझनेस सेंटर म्हणून आहे आणि त्याच्या शेजारी म्हणजे ट्रायलचं होतं, तिथं आले ते ऑफिस आता शिफ्ट झालं आहे. असं आलो, आता प्रोसेस केली आपण लर्निंग लायसन्ससाठी. नेक्स्ट आपल्याला भेटलाय सरप्रायझिंगली प्रथम आमचा Pogo the gamer, worst gamer.
मला रडायला येते भावांनो, मला खूप त्रास झालेला आहे. याचं लगेच काम होतंय, माझं होईना झालंय काम इथं. उन्हा तानाचं मी किती टॅन झालोय बघा.
Licence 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 निघाला पोरात.
बघा की चांगलं शुद्ध पोग आहे.
निघेल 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 निघेल.
तुझे राहू दे जरा काय तर आशीर्वाद बिशीर्वाद.
हां हां, नक्की नक्की.
मोठा आहेस ना?
मोठा तर आहे ना, पाय पण
मी छोटा आहे. जवान आहे मी, जवान आहे.
ठीक आहे, चला पुढे भेटूया आता. एवढं मोठं प्रिव्हिया बिझनेस सेंटर, एवढं मोठं मॉल आहे, तरी सुद्धा आहे ना हे पायऱ्या बंद आहे. Finally we got the licence. आता डायरेक्ट आहे ना घरी जाऊयात. म्हटलं आता आहे ना सध्या बाहेरच आहे, म्हणलं नाही का जेवणच करून डायरेक्ट जाऊयात घरी. बेकार भूक लागलेली, सकाळपासून काय खाल्ला नाही, नाश्ता पण नाही केला, त्यामुळे ठीक आहे चला जेवण करू आता. आईच्या गावात लाईट पण नाही आहे, लाईट नाही आहे, लाईट. हा असं मस्त जेवण झालं भारी. ए बाबा नाही, मस्त जेवण झालंय. हा काय त्याच्यावर घरी आलो आणि लाईटच नाही.
असो, आज झोप मला वाटत नाही झोप काय येईल म्हणून. हां ठीक आहे, झोपायचा प्रयत्न करा कारण की झोप लागलेली आहे. माणसाला झोप लागली असेल ना, ती गरमी असो नाही तर काही असो, झोप लागतेच. एकदम असा घामाघूम झालो होतो. म्हटलं मग आधी आंघोळ करून घ्यावी. आंघोळ करून घेतली आणि जस्ट उठलो. सो आता आहे ना ऑफिसचं काम आहे, लॉग इन करायचं आहे, जिमचं झालेलीच आहे. अजून पण मला काय लाईट आहे ना आलेली नाही आहे. आता कालची चार्जिंग होती लॅपटॉपला थोडीशी, तेच लॉग इन तरी करून घ्यावं म्हटलं. आणि हो, अजून आहे ना आपली ज्युपिटर काय अजून आली आपली आलेली नाही आहे. मग मला माहिती आहे ना कामं आहेत गाडीमध्ये, त्यांचं फक्त म्हणायचं काम आहे की झाली आहे एकदम मस्त चालती आहे, आम्हाला काय माहिती येईन ते त्या आईच्या गावात यांच्या काय नाही रे, यांचे फक्त नाटकं आहे. जाऊ दे, असू दे. फायनली आपलं learning license आलं आहे. We got the four wheeler <laughs> licence, at least learning का होईना पण ॲटलिस्ट आलेलं आहे. सो महिन्याभरामध्ये ना आपलं परमनंट लायसन्स पण येऊन जाईल, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या आहे ना बाकीचे पण कामं आहेत बरेच डॉक्युमेंट रिलेटेड, ती मला जरा सुधरून घ्यायची आहेत थोडीशी. थोडंसं हळूहळू करूयात आपण आता, एक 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 मार्गी लावायचं ना आता, हळूहळू हळू सो लावूयात मार्गी. ठीक आहे, आता काम करू. 8 वाजता लाईट आली आहे, 8 वाजता, बापरे. आणि ना मस्त chaha करायचा आहे मला आधी, पण त्याच्या आधी आहे ना ॲक्च्युली काल आज सकाळी काय आलं, मला पाणी द्यायचं होतं मागं याला आपल्या झाडांना, ठीक आहे. आणि बोरिंगचं आहे ना ते कंटिन्यू लाल लाईट लागली रे. म्हणजे लाल लाईट लागली म्हणजे काय असतं की पाणी येत नाही किंवा मशीन मोटरमध्ये काही फॉल्ट झाला आहे. मला वाटलं गेली लाईट. आल्याला आधी मी चालू करून बघितली मोटर, म्हटलं चालू आहे का नाही, it's working finally. टाकी भरती आहे वरती आणि त्यानंतर मग आपण बाहेर पाणी देणार आहे. त्याआधी chaha, most important thing in my life, that is chaha. मित्रांनो विषय काय आहे ना, स्वतःची तारीफ स्वतःने करू नये, पण मला माहीत नाही. आणि <laughs> म्हणजे जेवढ्यांनी माझ्या हाताने chaha पिलाय त्यांनी सगळ्यांनी, म्हणजे त्यांना सगळ्यांना खूप आवडलेला chaha आहे. आणि ती काय चहाची सवय माझी काही सुटणार नाही, कधीच नाही सुटणार. मला बाकीचं काय माहीत नाही, पण chaha आणि चपाती असेल तर मग तर बेस्टच. पण लव it.
chaha म्हणजे मस्त आहे ना, सगळीकडे आहे ना पाणी बिनी टाकून झालं, चहा पिऊन झाला, सगळं झालं. आता फक्त आहे ना ऑफिसचं काम करायचं आहे आणि नंतर थोडं एक तासाभर जेवेल, ब्लॉग एडिट करेल, अपलोड करेल, जो की तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे, तो असंच आहे सगळं. ठीक आहे. आणि हां, अरे काल KKRने काय मारली यार, नारायण नारायण, मजा आली भारी. अरे कोलकाताचा आपण सपोर्ट आहे रे भाई, कोणी काही म्हणू दे. मग बरेच म्हणतात की यार तू मुंबई, चेन्नई की RCB, ते सगळे आहेतच, त्यांच्या काही वाद नाही आहे. त्यांच्या <laughs> दोन्ही कोहली सगळे आपलेच लोक आहेत, बरोबर ना. पण कोलकाताचा मी स्टार्टिंग जी त्यांनी मारली होती, कोणी मारलेली रे, ब्रँडन मेकलमने मारलेली 175 158 पहिलीच पारी. तेव्हापासून आपण त्याचे म्हणजे फॅन आहे आणि because of Shahrukh Khan. ठीक आहे, असो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.